अतिशय धक्कादायक होती. जे शौचालय त्या ठिकाणी बांधायचं आहे त्या शौचालयासाठी नियोजन झालं, एक बोर्ड लावण्यात आला, त्या बोर्डवर आमदाराचा फोटो देखील आहे. आकांक्षी योजनेचं काय 47 का 48 लाख जे अनुदान आलेलं आहे ते सुद्धा त्यावर नमूद केलेलं होतं. उद्घाटन होणार तर अचानक बोर्ड गायब झाला व बोर्ड गायब होऊन त्या ठिकाणी गाळ्याचं नियोजन झालं. अहो, संडास तोडली पण संडासच खायचं काम या राजकारण्यांनी केलं. लोकांची गैरसोय करण्यात हे नपा प्रशासन पटाईत आहे. यांनी त्या गाळ्यांच्या बदल्यात मोठमोठी गडगंज पैसा कमवण्यासाठी प्रयत्न चालू केला. नवीन नगरपालिका होईल, त्या नगरपालिकेमध्ये नागरिकांची बाथरूमची शौचालयाची व्यवस्था होईल, तेवढेच बाथरूम राजवाड्यासाठी, तेली गल्लीसाठी, रविदास वाड्यासाठी वापरण्यात यावं व जे बाथरूम तोडून जे शौचालय ते तोडून त्या ठिकाणी नवीन गाळे उभे करण्यात येईल असा घाट घालण्यात आला. हे कळताच रहिवाशांनी ते तोडत असलेले बांधकाम पुन्हा स्थगित करण्यात त्यांनी प्रयत्न केले, आंदोलन केलं. ते काम तेवढ्यावरच थांबलं आहे. नागरिकांची प्रचंड त्या ठिकाणी गैरसोय होत आहे. बांधवांनो, नगरपालिका ही नागरिकांच्या सोयीसुविधेसाठी असते. नागरिकांच्या ज्या नागरिकांचे जे प्रश्न असतात ते सोडविण्यासाठी असते. परंतु मनमाड शहरातील जी नगरपालिका आहे, जे सीओ आहे, जे मुख्याधिकारी नागरिकांची समस्या दिवसेंदिवस वाढवत आहेत. टक्केवारीचा भस्मासूर येथे खूप चालू आहे, खूप उन्माद करत आहे. येथे टक्केवारी घेतल्याशिवाय काम होत नाही व टक्केवारी वाढवल्यानंतर काम चांगलं होत नाही. सीओ साहेबांनी तोडलेल्या शौचालयाच्या ठिकाणी फिरते शौचालय आणून जरी ठेवले असले पण त्याची स्वच्छता ते करण्यास असक्षम आहेत. नागरिकांना प्रचंड त्रासाला सामोरं जावं लागतं, परंतु त्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी, मुख्याधिकारी यांनी डोळेझाकपणा केलेला आहे.
मी प्रशासनाला सांगू इच्छितो, जी शौचालयाची गैरव्यवस्था आहे, हे आंदोलक वारंवार आंदोलन करून नागरिकांच्या समस्या प्रशासनाच्या दरबारी मांडून तसेच सोशल मीडियावर, प्रिंट मीडियावर सतत या समस्या मांडून तरी देखील या प्रशासनाला जाग येत नाही. कारण प्रशासन हे झोपेचं सोंग घेतलेलं आहे. मी पूर्वीही भाषणात सांगितलं आहे की आमदाराच्या पाय धुवून पाणी पिणारा हा सीओ या जनतेचं काय म्हणून ऐकेल? म्हणून या लुच्चट सीओला आमचं म्हणणं आहे की आपण लवकरात लवकर जर या समस्या मार्गी लावल्या नाही तर आम्ही पाडलेल्या संडासच्या ठिकाणी तुमचा पुतळा उभा करू. कारण तुमची जागा शौचालयातच आहे. कारण नागरिकांच्या शौचालय खाणं हे चांगल्या मनुष्याचं लक्षण नाही. नागरिकांचं शौचालय गिळणं हे चुकीचं आहे. म्हणून सीओला मी सांगतो की जेही शौचालय तुम्ही तोडून व ते डकारण्याचा प्रयत्न करत आहात ते आम्ही तुमच्या ज्या चाली आहे, तुमच्या ज्या प्लॅनिंग आहे ते आम्ही सक्सेस होऊ देणार नाही. म्हणून या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेले जे राजवाड्यातले कार्यकर्ते आहे ते सिद्धार्थ पाटील तसेच इतर पाटील परिवार व अजूनही काही वार्डातले जे नागरिक आहे ते उपोषणासाठी बसलेले आहे. परंतु उपोषणादरम्यान त्यांच्या प्रकृतीमध्ये काही बिघाड झाल्यास आम्ही भीमसैनिक मनमाडकर शांत बसणार नाही. जर उद्या चालून त्यांना काही प्रॉब्लेम आले तर या सीओची खैर राहणार नाही. आम्ही रस्त्यावर उतरू किंवा मनमाड बंद करू किंवा लोकशाही पद्धतीने कोणतंही आंदोलन करू, परंतु या मुख्याधिकाऱ्याला आम्ही रस्त्यावर आणल्याशिवाय राहणार नाही. जेही योजनेचं नियोजित शौचालय आहे ते त्वरित बांधण्यात यावं, अन्यथा आक्रमक झालेला भीमसैनिक कधी तुमच्या खुर्चीला धक्का देईल याला तुम्हीच जबाबदार राहशाल. म्हणून या प्रशासनाला विनंती आहे की आपण आता सीओ साहेब या ठिकाणी मनमाड शहरामध्ये नाही, आम्हाला माहिती आहे, परंतु त्यांचे बगलबच्चे असतील, त्यांचे काही खबरे असतील, त्यांना विनंती आहे की जाऊन तुमच्या ज्या शेषनाग चोरधरी जे सीओ आहे त्यांच्या कानामध्ये सांगायचं आहे. कारण खबरे काहीतरी दोन गोष्टी जास्त सांगत असतात, म्हणून त्यांना विनंती आहे, जर या ठिकाणी शौचालयाची व्यवस्था झाली नाही व शौचालय त्वरित बांधण्यात आलं नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू. मागच्या वेळेस तुम्हाला एक उदाहरण सांगतो. त्याच पाकिजा कॉर्नरवर शौचालय व दुर्गंधीयुक्त किंवा उकिरडा होता. आम्ही वारंवार त्या काळातल्या सीओला आम्ही सांगायचो की दादा रे, या ठिकाणी खूप दुर्गंधी आहे, हे घाण तुम्ही लवकरात लवकर उचलून घ्या. परंतु ते सीओ नजर अंदाज करत होते. एक दिवस आमचे काही सहकारी होते, सलीम सोनावाला, त्याच्यामध्ये एक आव्हाड म्हणून होते, आम्ही त्यांना सोबत घेतलं. एक मेलेलं कुत्रं होतं, सडलेलं कुत्रं, आम्ही त्या ट्रॉलीमध्ये टाकलं व सीओच्या जाऊन घरामध्ये नेऊन टाकलं. अक्षरशः सडलेलं कुत्रं त्या ठिकाणी फुटलं. त्या सीओला उलटी आली व त्या सीओनी सांगितलं, हे काय केलं? अहो, आम्ही तुम्हाला वारंवार सांगतो, तुम्हाला अक्कल काय येत नाही? तुम्ही आमच्या समस्या दूर करायला बसलेले आहात, वाढवायला बसलेले नाही. मग तुम्ही का असं सोंग घेतलेलं आहे? तर त्या सीओनी लगेचच त्या ठिकाणी भिंत बांधण्यास हाती घेतलं, भिंत बांधली व ती दुर्गंधी दूर केली. याचाच अर्थ आहे असा आहे की तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय तुम्हाला जाग येत नाही व धडा कसा शिकवायचा हे आम्हाला पक्क माहिती आहे. म्हणून या नगरपालिकेमध्ये जे सीओ साहेबांचे बगलबच्चे असतील किंवा खबरे असतील त्यांना पुन्हा मी विनंती करतो की हे आंदोलन खूप तीव्र होणार आहे, याची आपण दखल घेऊन त्वरित त्या ठिकाणी काम चालू करायचं आहे. अन्यथा याचे परिणाम तुम्हाला लवकरात लवकर भोगावे लागतील व मनमाड सोडून तुम्हाला इतर ठिकाणी आपलं काम पाहावं लागेल. कारण आता काल परवा मला कळालं आहे की हा जे मुख्याधिकारी आहे ते मुख्याधिकारी हे इतर तालुक्यातील पाहिजे. त्यांचा रहिवासी दाखला, या मुख्याधिकाऱ्यांचा रहिवासी दाखला, न्यायडोंगरीचे हे रहिवासी आहे व यांचा रहिवासी दाखला तालुक्यातलाच निघत असल्या कारणाने यांनी इगतपुरीचा व इतर तालुक्यातील दाखला आणण्यासाठी प्रयत्न चालवला आहे. म्हणजेच हा खोटारडा सीओ याला माहिती नाही, इथं पादल्याची खबर लोकांना कळते. म्हणून या शेषनाग चोरधरी जे आहे त्यांना पुन्हा मी सांगू इच्छितो की आता खाऊन खाऊन थकले असाल, कारण आमची जी संडास आहे ती तुम्हीच खाल्ली आहे. खाऊन खाऊन थकले असाल तर आमच्याकडेही लक्ष द्या, कारण आम्ही तुम्हाला माफ करणार नाही. या ठिकाणी भीमसैनिक आहोत, कुण्या पुढाऱ्याचे पालतू कुत्रे नाही. म्हणून त्यांना पुन्हा विनंती करतो की आपण या शौचालयाची व्यवस्था लवकरात लवकर करावी. 2 दिवसात जर आंदोलकांना काही त्रास झाला तर आम्ही रस्त्यावर उतरू.